KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
अयोध्या दर्शन घेऊन आलेल्या रामभक्ताकडून मिनियार यांचा सत्कार. मुरुम, तारीख 10. येथील 14 रामभक्त प्रभू श्रीरामाच्या पादस्पर्शाने पावन झालेल्या अयोध्या नगरीला दर्शन घेऊन आल्याबद्दल मुरुम शहरातील रामभक्तांनी श्रीकांत मिनियार यांचा सत्कार करून प्रभू श्रीरामाचा अतिशय सुंदर अशी प्रतिमा भेट दिली. सर्वांनी राणा जगजितसिंह पाटील यांचे आभार मानले. यावेळी अयोध्येला जाऊन आलेल्या 14 जणांची टीम तसेच युवा मोर्चा अध्यक्ष सिद्धलिंग हिरेमठ, सुनील निलवाडे, मनीष ब्याळे, आकाश क्षीरसागर, रतन मुडे, रणजित शिंदे, अजय जाधव, शिवराज गिरीबा, शिवाजी दुधभाते, मल्लीनाथ हुळमुसगे, गणेश डोंगरे, प्रशांत जाधव अन्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं अयोध्या येथे धाराशिवतून एक ट्रेन काढण्यात आली होती. त्यात राम भक्तांना अयोध्येचं दर्शन घडावं. 527 वर्षापासून जे राम मंदिर आपण करू शकलो नाही, ते राम मंदिर आदरणीय मोदी साहेबांमुळे घडलं आणि त्या राम मंदिरचं दर्शन घडावं म्हणून काही प्रमाणात प्राथमिक स्वरूपात काही लोकांना अयोध्येला पाठवावं अशा प्रकारची एक विनंती आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आदरणीय राणादादा पाटील यांना केली होती. जिल्ह्यातील सगळ्या कार्यकर्त्यांनी दादांना असं सांगितलं होतं की दादा, अयोध्येला जाणं एवढं सोपं नाही आहे आणि सर्वसामान्य माणसाला अयोध्येला पाठवण्याचं काम आपण करावं. दादाने आमच्या विनंतीला मान दिला आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं एक पूर्ण ट्रेन आपल्या जिल्ह्यातल्या अयोध्येला निघाली आणि ही ट्रेन अयोध्येला जात असताना 1400 लोक अयोध्येला गेली आणि त्यातील काही आम्हालाही त्या संधी मिळाली आणि मुरुम शहरातील 15 लोकांना अयोध्येला पाठवण्यासाठी पहिला आम्हाला 5च टार्गेट मिळालं, मग 10चं मिळालं, मग आम्ही वाढून ते 15चं टार्गेट मिळालं. आणि प्रथम मुरुम शहरातून अयोध्येला गेलेल्या तुमच्या सगळ्या रामभक्तांना मी नमन करतो. आपल्या पुढे नमन होत असताना आपण भाग्य आहात, आपलं भाग्य आहे की आपण अयोध्येला जाऊन आलात. प्रभू रामाचं दर्शन करायची संधी तुम्हाला मिळाली. मला वाटतं प्रभू रामाचं दर्शन करणं आणि ती संधी मिळणं हे भाग्याशिवाय होणं शक्य नाही.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.